Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्याच्या बोलठाण शहर परिसरातील एका घरात एक दुर्मिळ होत चाललेला साप आढळून आला. या सापाला वन्य पशु पक्षी संरक्षण सामाजिक संस्थेचे सर्पमित्र सोमनाथ येवले यांनी यास पकडले. दुर्मिळ असा हा पिवळा टिपक्याचा कवड्या बिनविषारी साप असल्याचं लक्षात येताच नांदगाव वन विभागाची वनरक्षक नवनाथ बिन्नर यांच्या मार्गदर्शनाखाली त्याला नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आलं. सांगली, पुणे, नाशिक अशा महाराष्ट्राच्या काही भागासह गुजरातमध्ये देखील हा असा साप आढळल्याच्या नोंदी आहेत. मातृत्व शहरी भागात अत्यंत कमी प्रमाणात पाहायला मिळतो, असे सर्पमित्र सोमनाथ येवले यांनी सांगितले. या सापाच्या अंगावर असलेल्या पिवळ्या रंगाच्या ठिपक्यामुळे येलो स्पॉटेड वुल्फ स्नेक नाव मिळाले आहे. लहान झुरळ, कीटक, पाली आदी या सापाचे खाद्य आहे. तर हा साप मण्यार या अत्यंत विषारी सापाप्रमाणेच दिसत असल्यामुळे मारला जात असतो. त्यामुळे हा साप सध्या दुर्मिळ होत चाललेला आहे, असंही सोमनाथ येवले यांनी बोलताना सांगितलं. शहरी भागातील वस्तीच्या ठिकाणी बऱ्याचदा साप आढळत असतात. असे न होण्यासाठी नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे. यामध्ये शेजारी रिकामी जागा असेल किंवा काही अडगळ करून ठेवलेली असेल तर ती तिथून काढून टाकावी, जेणेकरून अशा अडगळीच्या ठिकाणी साप किंवा इतर सरपटणाऱ्या प्राण्यांना थांबता येणार नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांनीही शेतातील कामे करताना विशेष काळजी घेण्याची गरज असते, असं आवाहन वन्य पशुमित्र संरक्षण सामाजिक संस्थेचे सर्पमित्र सोमनाथ येवले यांनी सांगितलं. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.